चला, या अगोदर आपण या गावचे ज्येष्ठ नागरिक आणि माजी उपसरपंच दत्तात्रय कदम यांना मी विनंती करेन की आपण या स्पर्धेला आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी नवजीवन क्रिकेट क्लब मालचौंडी मुंबई यांच्या वतीनं आयोजित क्रिकेट सामने भरवण्यात आलेले आहेत. त्यानिमित्त मदत करते आणि ज्यांनी या कार्यक्रमाला क्रिकेट क्लबला सहकार्य केलं आहे असे उत्तुंग असे व्यक्तिमत्व असणारे रांजणे साहेब, तसेच धनावडे साहेब आणि आमच्या अक्का जिल्हा परिषद माजी सदस्य निर्मलाताई दुधाने, प्रवीण महाराज आणि आपण सर्व क्रिकेटप्रेमी आणि नवजीवन सहकार मंडळ मुंबई मालचौंडी यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांनी उत्कृष्ट असं या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आपण कुठपर्यंत पोहोचलो हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण सुरुवात कुठून केली हे माहीत असणं गरजेचं आहे. हे काम परंपरा करत असते.
गेली तीस चाळीस वर्षापासून या गावामध्ये कसा उत्कर्ष आला, हायस्कूल झालं आणि त्यावेळची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा या गावचं आणि गावात असणारे कार्यकर्ते होऊन गेलेले कार्यकर्ते यांनी हा गाव उभा केला आणि त्याचंच आज हे फळ आपण क्रिकेट क्लबच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी पाहतो आहे.
हा वारकरी संप्रदायाचा बेदाग पांढरा शुभ्र वारसा गेली एकोणपन्नास वर्षे मिरवायला मिळाला, हीच आपल्या आज्या पंजांची पुण्याई.
आणि खरोखर ही चांगली बाब आहे. खेळ आणि खेळात असणारं जे कौशल्य इथं सामान्य माणसाला पाहायला भेटतं किंवा सामान्य माणसाला ग्राउंड यांनी निर्माण करू दिलं, त्याबद्दल या मंडळाचं, क्लबचं आणि नको तेवढं कौतुक करावं असं मला वाटतंय. भरपूर असं त्यांनी या कार्यक्रमासाठी श्रमदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक असणारे रांजणे साहेबांनी म्हणा आणि जवळजवळ आमचा गेले पंधरा वीस वर्षाचा संपर्क आहे, सढळ हातानं मदत करणारं नेतृत्व आहे, ठीक नाही. आणि अशा प्रकारचं निर्मलाताई दुधाने अक्का आमची जिल्हा परिषद सदस्य झाल्या, त्यांनी या गावासाठी खूप काय केलेलं आहे. या सर्वांचं इथं आल्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि माझ्या या क्लबच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि एवढं बोलून माझं मी दोन शब्द संपवतो.
त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती निर्मलाताई दुधाने मॅडम यांना विनंती करेन की आपल्या आपल्या माध्यमातून या स्पर्धेला आपण मनोगत व्यक्त करावं. चला दोनदा आणि आंबेघर आपण टॉस करून घ्या, टॉस करून घ्या.
ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ यांच्या वतीने काळेश्वरी चषक दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्याचे डी सी जीचे संचालक आदरणीय राजने साहेब, तसेच तसेच आपले दुंदे साहेब, माजी सरपंच
हॅलो,